नमस्कार, मी Pankaj Mahadik, S S M न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. पलूस कडेगाव मतदारसंघात सध्या दोन्ही उमेदवारांकडून जोरदार प्रचार यंत्रणा सुरू केली जात आहे. यामध्ये काँग्रेसचे महाविकास आघाडीकडून डॉक्टर विश्वजित कदम असतील, तर महायुतीकडून संग्राम देशमुख हे उमेदवार म्हणून मैदानात आहेत. तर ज्या पद्धतीनं भाजपची प्रचार यंत्रणा चालू आहे, त्याच पद्धतीनं आणि जोरदार अशी काँग्रेसची सुद्धा प्रचार यंत्रणा चालू आहे. तर आपल्यासोबत काही काँग्रेसचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत, तर त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहे या मतदारसंघाबाबत कसा प्रचार असणार आहे आणि कोण आमदार होईल. दादा नमस्कार.
नमस्कार.
मतदारसंघात काय वाटते?
मतदारसंघात अ, बाळासाहेबच निवडून येणार.
काय काय कामं केले?
बाळासाहेबांनी भरपूर कामं केलीत. स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेब तसेच अ, मोहनराव दादांच्या पावलावरती पाऊल ठेवून अ, विकास कामांचा डोंगर उभा केलेला आहे. त्यामुळे बाळासाहेब बाळासाहेबाशिवाय मतदारसंघाला पर्यायच नाही.
लाडकी बहीण योजनेचा काय ह्या मतदारसंघात फटका बसेल?
नाही नाही लाडकी बहीण योजनेचा काहीसुद्धा फटका बसणार नाही, कारण अ, बाळासाहेबांनी इतकी कामं केलीत. ल आपल्या गरीब गरजू विद्यार्थ्यांची फी माफी, परत अ, जो भारती विद्यापीठाच्या माध्यमातून किंवा कारखान्याच्या माध्यमातून अ, जी रोजगाराची संधी उपलब्ध करून दिलेली आहे बाळासाहेबांनी किंवा डॉक्टर पतंगराव कदम साहेबांनी आणि मोहनराव कदम साहेबांनी, <clears throat> त्यामुळे अ, बाळासाहेबच निवडून येणार. बाळासाहेबांशिवाय मतदारसंघाला पर्याय नाही.
नमस्कार.
नमस्कार.
काय वाटते मतदारसंघात?
विश्वजित कदम निवडून येणार मतदारसंघात बाळासाहेब.
कामं केलेत काय?
भरपूर.
काय काय सांगा?
बरेच प आपल्या पुराच्या वेळेला लोकांना मदत केली, कोरोनाच्या वेळेला लोकांना मदत केली. भरपूर काम आहे त्याचे.
गावात काय काय कामं झाली?
सांगाल तितकी कमी आहेत. गावात ग्रामपंचायत उभारणी झाली. ठिकठिकाणी ब्लॉकचे बसवण्याचं काम केलेलं आहे. पाण्याची स्कीम आणलेली आहे बाळासाहेबांनी. भरपूर परत गरीब लोकांना नोकरी देण्याचं काम केलेलं आहे. भरपूर काम आहे तशी.
लाडकी बहीण योजनेचा काय या मतदारसंघात महायुतीला फायदा होईल का?
माहिती नाही, महाविकास आघाडीच या मतदारसंघात निवडून येणार बाळासाहेब कदम.
दादा नमस्कार.
नमस्कार.
मतदारसंघात काय वाटतंय?
मतदारसंघात विश्वजित उर्फ बाळासाहेब कदम यांच्याशिवाय पर्याय नाही आणि तेच निवडून येणार.
कामं काय काय सांगा?
कामं सांगायला गेलं तर वेळ पुरणार नाही आपल्याला, एवढी त्यांची कामं आहेत.
हं. हं.
गोरगरिबांना नोकऱ्या, गरजू विद्यार्थ्यांची फी माफी, सोनहिरा सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून प्रत्येक गावात रस्त्याची कामं करणं,
हं.
लोकांना शेतकऱ्यांची ऊसं वेळेवर नेणं, लोकांना वेळेत बिल देणं, हे बाळासाहेबांचं धोरण असते प्र पहिल्यापासून.
लाडकी बहीण योजनेचा काय या मतदार?
लाडकी बहीण योजनेचा आणि या मतदानाचा काही संबंध नाही. लाडकी बहीण योजना ही काय सरकार जे देतं आहे ते आपलेच पैसे आहेत. अठरा टक्के जी जी एस टी कटिंग होते ते पैसे गव्हर्मेंटच्या खात्यातच जातात, तेच पैसे लाडकी बहीण योजनेसाठी वापरले जातात.
पी एम किसान योजनेतनं पण शेतकऱ्यांना महिन्याला पैसे.
नाही, पी एम किसान योजना ही सेंट्रल गव्हर्मेंटची आहे. ते त्यांच्या लेवलनं ते काय त्यांची योजना असेल त्या पद्धतीने ते पैसे देत असतात.
राज्यात कुणाचं सरकार आहे?
राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येईल.
महायुती का नको?
नाही, महायुती का नको हे आम्ही सांगू शकत नाही, कारण महायुतीच्या सरकारच्या काळात जी महागाई वाढल्या, शेतकऱ्यांचे जे प्रश्न प्रलंबित आहेत, योग्य भाव नाही पिकांना किंवा धान्यांना, त्याच्यावर महाविकास आघाडी सरकार नको, महायुती सरकार नको,
हं, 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 हं. महाविकास आघाडी
सरकार पाहिजे.
राज्यात परिवर्तन होईल वाटते?
राज्यात परिवर्तन होणारच आणि आमच्या पलूस कडेगाव मतदारसंघात परिवर्तन व्हायचा विषय येत नाही. बाळासाहेब हे फिक्स आमदार आहेत आणि ते होणारच आहेत, त्यात काही शंका नाही.